नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपले Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक वीस मे दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता रात्रीचे सात वाजून पन्नास मिनटं झालेले आहेत. मित्र हो, आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी पाऊस बघायला मिळत आहे. सोबतच पुणे आसपासच्या परिसरामध्ये, सोबतच ठाणे आहे, मुंबई आहे, या भागामध्ये बहुतांश ठिकाणी आपल्याला आता सायंकाळच्या वेळेला वादळी पाऊस बघायला मिळत आहे. मित्र हो, या व्हिडिओमध्ये उद्या दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस उद्याला आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे, सोबतच बंगालच्या उपसागरामध्ये जे चक्रीवादळ तयार होणार आहे त्याबद्दल एक थोडक्यात माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, सात वाजून पन्नास मिनिटाची जी काही लाईव्ह सॅटेलाईट इमेज आहे ती आता आपण बघत आहोत आणि त्यानुसार आपल्याला लक्षात येत आहे की मुंबई, पुणे, ठाणे आहे, सातारा आहे, सांगली आहे, सोलापूर, अहमदनगर साईडचा काही भाग आहे, बीड साईडचा काही भाग आहे, सोबतच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आहे. या जिल्ह्यातील बहुतांश परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह बहुतांश ठिकाणी आपल्याला वादळी पाऊस सध्या हल्लीच्या वेळेला बघायला मिळत असेल आणि लाईव्ह सॅटेलाईट इमेजवरून तसं लक्षातसुद्धा येत आहे. मित्रो हो, आज रात्री पुढील तीन चार तासात जर विचार करायचा झाला तर बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. यामध्ये खास करून आपल्याला सांगली आहे, कोडोली आहे, सोबतच रत्नागिरी आहे, राजापूर आहे, सावंतवाडी आहे. या भागामध्ये पुढील तीन चार तासामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर कराड विटा आहे, चिपळूण आहे, सातारा, वडूज आहे, या भागात सुद्धा आपल्याला विजांसह सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासोबत पाऊससुद्धा बघायला मिळत असेल आणि पुढील तीन चार तासामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच गोरेगाव, पुणे आहे, दौंड आहे, बारामती आहे, सोबतच खोपोली, खेड आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा पुढील तीन चार तासामध्ये जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच पंढरपूर आहे, इंदापूर आहे, बार्शी आहे, इकडे करमाळा, जामखेड आहे, केज, पेठ, लातूर आहे, या भागात सुद्धा पुढील तीन चार तासामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर बीड आहे, अहमदनगर आहे, माजलगाव आहे, इकडे परळी, अहमदपूर आहे, या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस आज रात्री बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्र हो, आपल्याला इकडे जुन्नर आहे, कल्याण डोंबिवली आहे, मुंबई आहे, खोपोली आहे, सोबतच श्रीरामपूर, पैठण आहे, या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. तर इकडे अमरावती साईडच्या काही भागात सुद्धा वादळी पावसाची शक्यता आहे. शेतकरी मित्र हो, काल म्हणजेच एकोणीस मे रोजी आपल्या बंगालच्या उपसागरामधील अंदमान निकोबार बेटावर मान्सूनचं आगमन झालेलं असून मित्र हो, मान्सूनच्या पुढील वाटचालीसाठी वातावरण पोषक असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे.
लवकरच मित्र हो मान्सून हा केरळमध्ये दाखल होणार असून त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मान्सूनचं आगमन लवकरच होणार आहे. दिनांक तेवीस चोवीस मे दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान निकोबार बेटाजवळ एक चक्रीवादळ तयार होणार असून हे चक्रीवादळ मित्र हो काही वेदर मॉडेलच्या अंदाजानुसार उत्तरेकडे सरकत जाणार असून ते साधारण एक सव्वीस पंचवीस किंवा सव्वीस मे रोजी ओडिसा किंवा पश्चिम बंगाल राज्याच्या किनारपट्टी भागामध्ये धडक देण्याची दाट शक्यता आहे. काही वेदर मॉडेलच्या अंदाजावरून तसं लक्षात येत आहे. तर मित्र हो उद्या दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस उद्याला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून बहुतांश ठिकाणी वादळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये खास करून यवतमाळ आहे, वाशिम आहे, हिंगोली आहे या जिल्ह्यामध्ये विजांसह वादळी पावसाची उद्याला शक्यता आहे. सोबतच बुलढाणा, अकोला आहे, अमरावती आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर हिंगोली, परभणी आहे, नांदेड आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही अंशी ढगाळ वातावरणासह हलका स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर बीड आहे, लातूर आहे, धाराशिव आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सोलापूर आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला प्रामुख्याने आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी पावसाची शक्यता आहे. ठाणे आहे, सोबतच रायगड आहे या जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा हवामान खात्याने उद्यासाठी अलर्ट दिलेला आहे.